फायनली घरी जायची वेळ झाली. तर आजची ट्रेन होती आमची जनशताब्दीने जायचं होतं रिटर्न. तर भाऊ आज लेट जाणार होता, कारण त्याचं पण मन भरून आलं. लेकरांमुळे त्याला खूप करमणूक झाली होती घरामध्ये, घर असं भरलेलं झालं होतं सगळं. तर तो बोलला की आज मी लेट जातो, तुम्हाला पहिले गाडीमध्ये बसवतो. तर मम्मीच्या पाया पडल्या, पप्पांच्या पण पाया पडल्या आणि पप्पाचं पण मन भरून आलं होतं. लेकरांमध्ये मस्त मन रमलं होतं त्यांचं. बोलले दिवाळीला जास्त सुट्ट्या काढून लवकर या. आणि त्यानंतर आमचं प्लॅन झाला की ऑटो करू, तर ऑटोमध्ये एवढं सामान बसणार नाही सिंगल, तर मग दोन ऑटो करावं लागतील, तर कशाला उगाच. आणि पावसामुळे लोकलला गर्दीसुद्धा नव्हती. भाऊलाही लोकलनेच जायचं होतं. तो तो बोलला की मी सोबत आहे ना तुमच्या, चला आपण व्यवस्थित सामान पण कॅरी करूया, सगळेजणं सोबत राहतील तर टेन्शन पण नाही. आणि ऑटोने इतका जास्त वेळ लागतो कल्याणच्या पुलावर, पाऊण तास तरी तिथे ट्रॅफिक इतकी भयानक असते, पूल इतका छोटा येतो आणि ट्रॅफिक इतकी जास्त, खूप परेशान होऊन जातो त्यामध्ये. तर आम्ही ऑटोने नाही आलो, मग लोकलनेच आलो. प्लॅटफॉर्मवर व्यवस्थित पोहोचलो लवकर आणि गाडी यायला थोडासा वेळ होता. नक्षू खूप खेळत होता मामासोबत, तर मामाचा जीव अजून खालीवर होत होता, चाललाय तो तर. आणि पिहूचं पण अजिबात मन नव्हतं जायचं, पण तिची एक्झाम होती म्हणून आम्हाला लवकर निघावं लागतं आहे, नाही तर आम्ही पण थांबणार होतो जास्त दिवस. आणि येताना बघा रानूकडे एक बॅग होती आणि माझ्याकडे सुद्धा एक बॅग होती. आणि आता जाताना आमचा पसारा बघा किती जास्त, किती बॅगी शिल्लक झाला आहे. आणि हा बाथटब रियाचा आहे, तर तो आम्हाला इतका कामा आला. नक्षला अंगावर जास्त आवडत नाही घेतलेलं कड्यावर वगैरे, तर तो लगेच खाली उतरून जातो. मग त्या टबमध्ये इतका आम्हाला सपोर्ट भेटला की त्याच्यामध्ये बसून देत होतो आम्ही त्याला डायरेक्ट. आणि आम्ही खुश या बाबतीत होतो, थोडंसं मन नाराज होतं माहेरहून चाललं आहे म्हणून, पण खुश या बाबतीत होतो की मम्मीसुद्धा आमच्यासोबत संभाजीनगरला येते आहे म्हणून थोडंसं बरं होतं, नाहीतर खरंच रडायला आलं असतं. आणि लग्नाला कितीही वर्ष झाली तरी माहेरून परतीला सासरी जाताना मुलीचं मन भरून येतंच. आणि मम्मी ह्या कारणाने संभाजीनगरला येत होती की रानूच्या चुलत सासऱ्याचं ऑपरेशन झालं आहे, तर त्यांना बघायला जायचं होतं, त्यामुळे मम्मी यावेळेला सोबत आली. आणि माझ्या बहिणीची तब्येत थोडीशी बरी नाही, मोठ्या बहिणीची, तर तिच्या घरी पण आम्ही जाणार आहे तिला बघायला, तर तोही ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि रानूला खूप सर्दी झालेली होती, तर ती कोल्ड्रिंक मागत होती, तर मी तिला नाही म्हणत होते. आणि पिहूलाही मी असं कोल्ड्रिंक वगैरे काही देत नाही, तिला फक्त मागितलंच तिने तर तिला ॲपलचं एनर्जल देत असते मी. तर ते काय लेकरांचं थंड पिणंही होतं, म्हणजे असं फ्रूट वगैरे इच्छाही कंप्लीट होते आणि एनर्जीही त्यांना भेटते. आणि तिने प्लॅटफॉर्मवर भाऊसमोर मागितले, तर भाऊला थोडंसं कसं तरी झालं, चालली आहे ना आता ती, दे ना तिला कशाला आहे म्हणून मग स्टेशनवर तिला वन झिप दिली मी. आणि बाहेर वातावरण इतकं छान झालेलं होतं, घाटामध्ये तर खूपच भारी धबधबे होते आणि असा निसर्ग बघायची मज्जाच वेगळी. गुफामध्ये सुद्धा धबधबे पडत होते, तर खूप छान वाटत होतं आणि खूप थंडगार वातावरण झालेलं होतं. पण पाऊस वगैरे काही लागला नाही, फक्त आभाळ आलेलं होतं. आणि डोंगरावर तर इतके छान धुके पडले होते, पूर्ण डोंगरच गायब झालेलं होतं आणि ढगं मस्त खाली एकदम दिसत होते. घाट बघा किती छान वाटतोय, पूर्ण हिरवगार झालेला आहे. आणि पिहूची काहीतरी वेगळीच मस्ती चालू होती नक्षूसोबत, बुवा बुवा खेळणं चालू होतं तिचं.
आणि गर्दी खूप होती गाडीला, कारण सीझन होतं, सगळे चालले माहेरून परत आपल्या आपल्या घरी. आणि नक्षूला एखाद्या वेळेला थोडंफार काहीतरी देते मी असं बाहेरचं. खूप बोर झालेले होते, पण झोपायला काही भेटलं नाही. आणि नक्षूला मस्त भरवणं चालू होतं, मम्मी भरवत होती त्याला, कारण तो खूप अनकम्फर्टेबल होतो छोट्याशा जागेवर, असं म्हणजे अंगावर त्याला आवडतच नाही, त्याला मोकळं खेळायला आवडतं. आणि तो फक्त खाली रिंगायला सोड म्हणत होता. तर पिहूनही खूप वेळ त्याला सांभाळलं, मस्त खेळवत होती त्याला. आणि जसं ट्रेनमध्ये बसलो तसं आमचं खाणं चालू होतं, हे खाते का, तर व्यवस्थित फ्रेश वगैरे बघूनच आम्ही घेत होतो. आणि पिहूला चिप्स कुरकुरे, माझी मम्मीसोबत आहे तोपर्यंतच बाहेरचं खायला भेटेल, त्यानंतर नाही. आणि फायनली आम्ही संभाजीनगरला पोहोचलो. आमच्या बॅगी बघा. आणि रानूचेही हजबंड आले होते, माझेही हजबंड आले होते प्लॅटफॉर्मवर आम्हाला घ्यायला, कारण आमच्यासोबत सामान खूप जास्त होतं. आणि त्या बॅगी बघून आमची खूप कॉमेडी चालली होती की एवढं काय भरून आणलं, जाताना तर एवढं नव्हतं. आणि नेहमीच माझ्या बॅगी खूप जास्त वाढून जातात आणि मला नेहमीच कुठले ना कुठले भांडे लागतच असतात. तर मम्मीसोबत असल्यावर व्यवस्थित भांडे घेणंही होते, कारण मला त्याचा काही अनुभव नाही आहे भांड्यांचा. आणि मला बार्गेनिंग केल्याशिवाय कुठली वस्तू घेतल्याचा म्हणजे असं जास्त आनंद होतच नाही. जेव्हा मी बार्गेनिंग करेल, काहीतरी मला थोडंफार डिस्काउंट भेटेल त्या वस्तूमध्ये, तर मला खूप जास्त आनंद होतो. आणि हेच मेन कारण आहे की माझ्यासोबत रियाचे पप्पा येत नाही, की तू कुठे गेली तर बार्गेनिंग करते आणि ते मला काही आवडत नाही म्हणतात ते. पण मला आवडतं बार्गेनिंग करायला, खरंच म्हणजे मला खूप जास्त खुशी होते असं. तर क्रांती चौकला गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं, तर इतकी जास्त ट्रॅफिक पडलेली होती, खूप जास्त. अर्धा तास आम्हाला त्या ट्रॅफिकमधून बाहेर पडायला लागला. आणि फायनली घरी आलो. घरी आल्यावर मस्त सुकून भेटला, निवांत बसलो, मस्त अद्रक गवती पत्ती टाकून चहा कडक कडक पिलो, कारण बाहेर पाऊस चालू होता. आणि हर्षू आली होती नक्षू रियाला भेटायला, आम्हालाही भेटायला. आणि मस्त स्वयंपाकाला लागले. मग बिर्याणीचा प्लॅन झाला होता, पण अचानक प्लॅन चेंज झाला आणि भाजीपोळी केली. मी चिकन मस्त मॅरिनेट केलं होतं, तर मॅरिनेट करूनच मग डायरेक्ट भाजी करून घेतली, पण खूप जास्त टेस्टी झाली होती. सगळ्यांना भाजी खूप आवडली आणि नितीन भाऊला सगळ्यात जास्त आवडली. तर पटकन अर्ध्या पाऊण तासातच स्वयंपाक करून घेतलं, कारण मला खरंच खूप झोप आली होती. ट्रेनमध्ये थोडं पण आराम करायला भेटलं नाही. नक्षू खूप खेळत होता. तर ताईला आम्ही सोबत जेवायला बोलवलं, मस्त पोटभर जेवण केलं. आणि या दोघांची रात्री मस्ती बघा, असंच भांडणं करतात पण प्रेमही खूप करतात.